चूक होतं, भगिनी अत्याचार झाला, आम्ही थांबलो नाही, आम्ही बस फोडली, प्रवासी उतरून दिले आणि मग बसवर आम्ही हल्ला चढवला. ते मला म्हणले, यार तुम्ही काय असे छावे, कसे छावे तुम्ही, तुम्ही शंड झाले काय?
शंड झाले का
उतरलो आम्ही रस्त्यावर, आरोपी अटक होत नव्हते, कोणी ऐकत नव्हतं. वेडात मराठी वीर दडवले सात, आम्ही सात जण होतो. राग अनावर झाला, मी बस फोडली. अमितेश कुमारचे शब्द होते, मैं कोटकर को बर्बाद कर दूंगा. हे आदर्श आहेच, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करेल तयाचे.
सुनील भाऊ यांनी केलं.
पिंड होताच अगोदर आमचा आक्रमक आंदोलन, अण्णासाहेब जवळे असतील, विविध संघटना, आम्ही देवज वडजे सर, यातून आम्ही आदर्श घेतला की चुकी चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणायचं, हा गुण आम्ही घेतला.
देवीदास वडजे.
आणि तेरा जुलैला घटना घडली, तेरा जुलै दोन हजार सोळाला कोपर्डीच्या भगिनीवर अत्याचार झाला, बलात्कार झाला. इतकी ती घटना इतकी नि निर्घृण होती, म्हणजे ते जर जवळ आणलं ना तर आजही असं वाटतं की त्या चौकाचे मुडके दाबा, इतकं बेकार ते प्रकरण होतं. आणि सोशल मीडियावर तो मेसेज व्हायरल झाला प्रचंड, आणि ते बघितलं आम्ही. माझे मित्र होते पत्रकार सतीश रेंगे पाटील, सतीश रेंगे पाटील आम्ही मित्रमंडळी तीन चार जण एका हॉटेलला जेवणाला बसलो. हां, आणि येऊ दे ना बाहेर सगळं.
नाव नका घेऊ. नाही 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 ते
ठीक आहे, कॅरी ऑन. आपण ते बघू पुढे काय करतो.
हां, मग ते बसले आणि मग ते मला म्हणले, यार तुम्ही काय असे छावे, कसे छावे, तुम्ही कसं आंदोलन करता, काय झालं? म्हणलं काय झालं भाऊ? ते म्हणे आपल्या समाजाच्या मुलीवर बलात्कार होतो आणि तुम्ही शांत बसता. मग त्यांनी दाखवलं मॅसेज बघितला, मला तर मॅसेज ऑलरेडी होताच, तुम्ही शंड झाले काय?
शांत नाही, शंड झाले का तुम्ही अशी भाषा वापरल्यामुळं मग
आणि म्हणलं काय केलं पाहिजे? मग ते म्हणे फोडा बस, तुम्ही बस फोडा. आदल्या दिवशी ठरलं बस फोडायचं, दुसऱ्या दिवशी आम्ही आकार पवित्र घेतला संघटनेकडून, उतरलो आम्ही रस्त्यावर. यामध्ये पण विषय असा होता की दगडं मारायचे नाही बसला. दगडं का मारायचे नाही? तर आतमध्ये प्रवासी असतात, आया बहिणी असतात, लेकरं बाळं असतात, माणसं असतात.
आतमध्ये प्रवासी आहेत, महिला आहे.
रागाच्या भरात आवेशामध्ये येऊन जर दगड मारला आणि दगड जर आरपार गेला आणि तो आरपार दगड जर लागला तर जीव जाऊ शकतो एखाद्याचा. त्यामुळे हातोडी घेतली मी, हातोडी कमरेला खोसली. आणि दिवस होता सतरा सतरा जुलै सतरा जुलै सतरा जुलै दोन हजार सोळा, घटनेच्या सतरा जुलै घटनेच्या चार दिवसानंतर, तेरा चौदा पंधरा सोळा, चार दिवसानंतर आरोपी अटक होत नव्हते, कोणी ऐकत नव्हतं, ते आरोपीला अटक होऊ देत नव्हते, म्हणजे जे काय असेल ते लोकलचा विषय. पण मग आवाज तर आपला सरकारपर्यंत गेला पाहिजे. मग तोंड वाजून जर न्याय मिळत नसेल तर तो तोंडात वाजून न्याय मिळवला पाहिजे. हम भगतसिंग को भी पूछते और हम गांधीजी को भी पूछते, हे आम्हाला दाखवून द्यायचं होतं. गांधीजींच्या मार्गाने जर न्याय मिळत नसेल तर भगतसिंगांनी जसं त्यावेळेस असेंब्लीमध्ये यांचे का बहिरेंचे कान उघडायचे असते म्हणून बॉम्ब फोडले, जिथं कोणी माणूस जीवितहानी होणार नाही, अशा ठिकाणी भगतसिंगांनी बॉम्ब फोडला. तोच आदर्श आम्ही घेतला आणि प्रवासी उतरून दिले आणि मग बसवर आम्ही हल्ला चढवला. हल्लाच त्याला म्हणा. तर त्यावेळेस सिडको बस स्टँडच्या उड्डाणपुलाचं काम चालू होतं, सिडको सिग्नलच्या उड्डाणपुलाचं काम चालू होतं. बसचा रूट डायव्हर्ट केला होता.
हॉटेल लोकसेवा आणि मारुती ऑटोमोटिव्ह शोरूम मधला जो रोड आहे तिकडून बस डायव्हर्ट केलं त्या त्या मधल्या रोड आम्ही थांबलो.
त्याच्यामधून.
तर आम्ही जे गाणं आहे, जे म्हणे म्यानातून उसळे तलवारीची पात, वेडात मराठा वीर दडवले सात. आम्ही सात जण होतो. त्यापैकी सुनील कोटकर एक माझं नेतृत्व होतं, माझे सहकारी अरविंद साळुंके, गोरख गिरी, ब्रह्मदेव शिंदे, आप्पासाहेब काकडे, पाच झाले. अजून ते फोटो काढा बरं, एक मिनिट एक मिनिट, काय अडचण नाही ना? म्हणजे ते सगळे येऊ दे, सगळे येऊ दे,
हा ठीक आहे, काही
नाही, पुन्हा पहिल्यापासून नाव.
नाही नाही सगळं नाही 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 येऊ दे, अरे आला पाहिजे ना, येऊ दे ना
सगळेच नाव नाही नाही, प नाव
बिलकुल बिलकुल नाव
खरं बाहेर.
पहिल्यापासून घ्या ते पुन्हा.
हां,
पहिल्यापासून घ्या.
हा, ते म्हणजे ते.
ऋषिकेश ऋषिकेश साळुंके, आप्पासाहेब काकडे, ब्रह्मदेव शिंदे, आम्ही सात जण असे होतो. आम्ही सहा जणांनी बस फोडली, सातव्या आमच्या माणसाने व्हिडिओ काढला आणि तो व्हिडिओ व्हायरल झाला. आणि अशा प्रकारे हां ही बस फोडलेली, हातोडी माझ्या हातामध्ये,
ही ती बस आहे मंडळी आणि यामध्ये आपल्याला दिसत असेल की हातोडी आहे हातात, कुठलाही दगड फेकण्यात आलेला नाहीये.
तो व्हिडिओ पण आहे आमच्याकडं,
तो व्हिडिओ आपण या याच्या बाजूलाच आता प्लेस करून देऊ, तर तो व्हिडिओ पण आपण बघूयात.
तुम्हाला देतो व्हिडिओ मी. हो, असं आहे.
हा तर
बस फोडली पहिली जी, हां बस फोडल्यानंतर व्हिडिओ व्हायरल झाला आणि क्राईमचे ए सी पी होते कोळेकर, कोळे ए सी पी कोळेकर, त्यांचा मला फोन आला, तुम्ही ताबडतोब सी पी ऑफिसला या म्हणे. म्हणलं आता पोलीस यंत्रणेने आपल्या भोवती फास लावायला सुरुवात केली. फास लावायला सुरुवात केल्यानंतर मग माणूस थोडीशी धास्ती घेतो ना पोलीस, शेवटी पोलीस यंत्रणा आहे. मग मी माझा फोन स्विच ऑफ केला आणि माझा दुसरा फोन चालू होता. मग पोलीस यंत्रणेने माझं लोकेशन घ्यायला सुरुवात केली. त्या दिवशी आमचा व्हिडिओ आमचा व्हिडिओ पोलीस डिपार्टमेंटच्या कॉन्स्टेबलपासून वरिष्ठ अधिकाऱ्यापर्यंत प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आमचा व्हिडिओ फिरत होता.
सगळ्यांमध्ये व्हायरल.
यांना पाहिलं का, यांना पाहिलं का, यांना पाहिलं का, सॉरी यांना पाहिलं का, पण आम्ही काही त्यांना सापडलो नाही. शेवटी अमितेश कुमार सारखे पोलीस आयुक्त होते, इतके स्ट्रिक्ट होते ते, ते त्यांच्या कार्यकाळात काही चालत होतं कोणाचं.
हो
पण आम्ही सांगितलं जे चूक ते चूक आणि जे बरोबर ते बरोबर. चूक होतं भगिनी अत्याचाराला आम्ही थांबलो नाही, आम्ही बस फोडली. ते म्हणे कोटकर को मेरे सामने लेके आओ, कोटकर को तो मैं बर्बाद कर दूंगा. मी आवर्जून बोलतो, एका I P S अधिकाऱ्याचे शब्द होते, अमितेश कुमारचे शब्द होते, मैं कोटकर को बर्बाद कर दूंगा, कारण ते चिडलं होतं एकदम ते. हां, मग यंत्रणा कामाला लागली. संध्याकाळचे मला वाटतं किती वाजले होते अक्का? आठ साडेआठ वाजले होते, हे हीच वेळ असेल. मी त्यांना सापडलो नाही. त्यांनी पोलिसी पोलिसी डावपेच खेळायला सुरुवात केली. ते माझ्या घरी गेले. आम्ही राहत होतो उत्तरनगरीमध्ये फ्लॅटमध्ये, भाड्यानं राहायचो मी तेव्हा. माझी आई, मला शिव, माझं बाळ लहान होतं शिवांश, आणि वडील माझ्या घरी होते, माझा लहान भाऊ, सगळे घरी होते. नऊ गाड्या अक्षरशः भरून गेल्या त्या पोलिसांच्या माझ्या घरी, जसं काय एका आतंकवाद्याला धरायला गेले काय. नऊ गाड्या, दोन D C P, A C P, P I, P S I, constable, police Naik, नऊ गाड्या. एका गाडीत जर तुम्ही पाच दहा लोक धरले तर नव्वद लोक माझ्या घरात घुसले होते. हे कुठे खोटकर कुठे? आमचं आई म्हणे आमचा मुलगा छावा आहे, ते लपणारी अवलाद आमची नाही, तो बाहेर आहे, त्याला बाहेर शोधा. म्हणे फोन लागत नाही, म्हणे काहीतरी दुसरा नंबर पण आहे. मग त्यांनी काय केलं, पोलीस दबावतंत्र वापरायला सुरुवात केली. माझ्या वडिलाला आणि माझ्या भावाला त्यांनी घेतलं.
अच्छा,
हां तुम्ही चला म्हणे, तो बरोबर येईल, हे शब्द पोलिसांचे. मग मला मिसेसचा फोन आला, लहान्या भावाला बाळा म्हणतो, ते मिसेसचा फोन आला म्हणे अहो ते पोलीसवाले आले ते म्हणे, दादाला आणि बाळाला घेऊन गेले. माझे वडील म्हणजे दादा, बाळा म्हणजे लहान भाऊ, घेऊन गेले. मग शेवटी परिवार मी केलं कोणासाठी, समाजाकरता, आणि माझ्या परिवारावर घाला असं मी थोडंसं ढिला पडून गेलो. म्हणलं आता परिवारापर्यंत गेलं, आता आपण पोलीसपासून जास्त वेळ दूर राहणं योग्य नाही.
योग्य
मी दोन्ही फोन चालू केले. मग एका जसं सल्ला घ्यावाच लागतो ना, माझे मित्र आहे निवृत्ती गवळी, लोकमतचे क्राईम रिपोर्टर, मी त्यांचा सल्ला घेतला, भाऊ असं झालेलं आहे आणि काय करू. तर ते म्हणे काही घाबरू नका, मी अमितेश कुमार सांगतो, असं हे प्रकरण असं असं होतं. त्या माणसाने जी बस फोडली ती घटना डोळ्यासमोर ठेवा, ते काही खंडणीखोर नाही किंवा दुसरा ब्लॅकमेलर नाही.
हां.
ती घटना डोळ्यासमोर ठेवून त्या माणसाला चीड आली आणि म्हणून त्यांनी बस फोडली. त्या एक
बरं, ती फोडण्याचंही एक तुम्ही तंत्र असं केलं होतं की सगळे हां
हा ते सांग ते सांगत राहिलं ना. हां मग ती बस उतरून दिली, इकडे ध्यान दुसरीकडे गेलो, बस फोडली हातोडीना, म्हणजे कोणाला दगड लागू नये म्हणून.
हम्म.
आणि मग त्यांनी सांगितलं मी बोलतो अमितेश कुमारला, हां
ते अ, प्रवासी तुम्ही उतरून दिले होते,
उतरून दिले. पस्तीस प्रवासी होते, हां उतरून दिले.
ते सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट आहे या सगळ्या गोष्टीचा.
हो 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 ते फार महत्त्वाचं आहे.
कारण तुम्ही जरी समजा आतमध्ये प्रवासी बसलेले, तुम्ही अ, भलेही तुम्ही हातोडीनं ते फोडलं, पण ती काच उडून एखाद्याला लागली असती, आतमध्ये जर का प्रवासी असते तर त्यांना इजा झाली असती.
स्टंटबाजी नाही केली आम्ही, स्टंटबाजी नाही केली. हो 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 ती काळजी घेतली ना आम्ही.
चेंगराचेंगरी होऊ शकते, गडबडीमध्ये उतरायला पडवू शक पडू शकते, जीवितहानी.
हो अचानक बसवर दगड बस केली असती काही जीवितहानी झाली असती ना.
बरं, मग याच्या ह्या सगळ्या गोष्टीमध्ये प्रवासी तुम्ही उतरून दिले हातोडीने, याच्यावरती हे सगळं प्रकरण कळाल्यानंतर अमितेश कुमार यांचं काय होतं प्रति?
उतरून दिले, मग बस फोडली. हां अरे ते लाल झालते, एकदम लालबून झालते रागाने ते. कोण आहे बोले बस फोडता इसको ले क्या बोले, हा याला बांधून आणा म्हणे माझ्यासमोर, हा इसको तो बर्बाद कर दूंगा मैं. पुन्हा सांगतो, अमितेश कुमार जे शब्द होते, इसको मैं बर्बाद कर दूंगा. हा पण आम्ही शिवरायांचे मावळे, आमच्या कामात प्रामाणिकपणा होता, समाजही आमच्या पाठीमागे त्याच ताकदीने उभा राहिला.
काय झाली प्रोसेस पुढे?
सांगतो ना मग मग अमितेश कुमार मी स्वतः फोन केला, मी सुनील कोटकर बोलतोय.
हां
हा बोला, तू राग, हा बोला.
हां
म्हणलं साहेब ती जी घटना होती राग अनावर झाला, मी बस फोडली, आता मला निषेध व्यक्त केला, आता मला सरेंडर व्हायचं आहे, शब्द होते माझे, मला सरेंडर व्हायचं आहे.
निषेध निषेध व्यक्त.
मग या या सिटी क्राईमला या. त्यावेळेस सिटी क्राईमचे पी आय होते मधुकर सावंत साहेब. मी सरेंडर झालो. सरेंडर झाल्यानंतर रेंगे परत सतीश रेंग्याचा विषय येतो की त्यांनी परत समाजाला हे केलं, अरे त्या माणसाने बस फोडली म्हणे, हां त्या मुलीला न्याय मिळावा म्हणून बस फोडली म्हणे, तुम्ही शंडाचा गरीब असता म्हणे.
हम्म.
सगळा समाज आला.
मग मराठा समाजातील वकील, उद्योजक, समाज बांधव, सर्व संघटना, मी आवर्जून इथं सांगतो, सर्व मराठ्यांच्या संघटना एक झाल्या की आता गप राहणे नाही.
सर्व संघटनेच्या
मग सर्व संघटना पूर्ण ताकदीनिशी माझ्या पाठी आमच्या सॉरी आमच्या पाठीशी उभा राहिल्या. आणि मग ज्यावेळेस ते पेटलं वातावरण, मग मेसेज व्हायरल झाले का सुनील कोटकर त्या मुलीला आंदोलन न्याय मिळावा म्हणून बस फोडतात आणि त्यांच्या वडिलाला भावाला पोलीस घेऊन जाते, हा कोणता न्याय? समाजात चीड निर्माण झाली. आता पेटलं पाहिजे, आता उभं राहिलं पाहिजे, आता मोर्चे काढले पाहिजे, आता आंदोलन केलं पाहिजे. अशा प्रकारातून कोपर्डीची घटना समोर होतीच. माझ्या वडिलांना भावाला घेतलं, हे दोन्ही घटना एक झाल्या. आणि एका आंदोलन करताना हा त्रास हे चुकीचं आहे ना. को कोटकरनी कोटकरनी बस फोडली, कोटकरला अटक करा, भावाला वडिलांना काय संबंध आला?
मग त्या दरम्यान
गुन्हा मी केला होता, गुन्हेगार मी होतो, शेवटी कायदा मोडलाच ना मी, कायद्या चौकट मी मोडलीच होती, काय यांच्या कायद्यानुसार मी बस फोडून गुन्हा केला होता. मग कोटकरला करा का अटक करायची तर आई वडिलांना भावाला घ्यायचे काय संबंध आला? आणि मग समाज चिडला. मग ते फोटो काढ परत.
परिवाराला नेलं म्हणजे हे हा उद्देश होता.
ते ट्रॅप करणं किंवा त्यांना त्रास दिला, दडपशाहीचा मार्ग अवलंबिला की मग सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होतात.
दडपशाही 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 पोलिसांची, उद्रेक होतो ना. प्र प्रत्येक गोष्टीला कारण परंपरा असते पहा. हे जर माझ्या घरी जात नव्हते हा उद्रेक होत नव्हता. जसं नाही आंतरवाली सराटीचं लाठीचार्ज होत नव्हता तेवढा उद्रेक होत नसता.
कोपर्डे आपलं याचं आंतरवालीचं पोलीसवाल्यांमुळे झालं.
आमच्या आई बहिणी लाठीचार्ज मारला, लाठीचार्ज केला म्हणून बाहेर आला प्रकरण. पहिली बैठक. मग ते माझी जामीन झाली, सगळं ताकद माझ्या पाठीशी उभा राहिली.
किती वेळा जामीन झाली तुम्ही?
दुसऱ्या दिवशी गुन्हा दंग आम्हाला लॉकअपमध्ये राहावं लागलं.
रात्रभर तुम्हाला तिथं ठेवलं,
C M I D C police लॉकअपला होतो मी, आणि काही त्रास नाही झाला.
काही त्रास?
त्रास नाही दिला.
ताकद माझ्या पाठीशी होती ना, त्यांना माहिती त्याला त्रास द्यावा.
बाहेर पूर्ण पूर्ण समाज.
तर समाज एकवटला होता. पोलीस यंत्रणेवर दडपण आलं होतं की सुनील कोटकर हा एकटा नाही, सुनील कोटकर मागा त्याचा समाज आणि संघटना आहेत.
असा समाजातला एकही ना शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख आणि संघटक आणि ते जे काय मोकार पद होते सगळे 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 उत्स्फूर्तपणे आले होते की आपल्या समाजाला घाला आला.
आणि ही ही हा ऐतिहासिक फोटो हा ऐतिहासिक फोटो सिंचन भवनमध्ये बैठक बसली या सोळा लोकांची. या सोळा लोकांत खलबत झाली की आता आपण मोर्चा काढला पाहिजे कोपर्डी घटनेचा आणि सुनील कोटकर यांच्यावर दाखल झालेला दंगलीचा गुन्हा हा परत घ्यावा. ह्या दोन मागण्या त्या मोर्चामध्ये होत्या. परंतु परत तो विषय येतो प्रस्थापित विस्थापित विरुद्ध प्रस्थापित. प्रस्थापित लोक म्हणले हे हिरो होऊन जाईन, याचा काही मुद्दा घेऊ नका. मग त्यांनी ती मागणी शेवटी माझ्या जो गुन्हा दाखल होता तो घेतला नाही त्यांनी. कोपर्डीची
तो केस चालत राहिली.
ती केस चालत राहिली.
वाक्यच आता मला वाटतं
किती वर्ष केस लढले तुम्ही? म्हणजे किती वेळ
आता मागच्या वर्षी.
मागच्या वर्षी निकाल लागला त्याचा, निर्दोष सुटलो आम्ही.
काय निकाल लागला त्याचा? किंवा याच्यात काही फार जास्त तथ्य नाही आहे आणि
हां नाही तर ते सांगतो ना मी, ज्यावेळेस मी हातोडी मारली बसला, ती काच टिचली, काच टिचल्यामुळं ते जो ड्रायव्हर होता त्याला समोरच्या चेहरे दिसले नाही ना.
हां
त्यांनी जे क्लिअर सांगितलं ना, साहेब बस फोडली, बसवर दगड, बसचीच काच फोडली हातोडीने म्हणे, आणि सात आठ लोक होते म्हणे, पण मी नाही सांगू शकत की हेच होते ते. त्यांनी मग ते निर्दोष जज साहेबांनी हां हां.
ठीक आहे, हरकत नाही. तो जे काही झालं ते.